डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सत्ता धर्म. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 23 जुलै 2025च्या अंकावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका सत्तेच्या गुणधर्मावरती बोट ठेवणारी, सत्तेच्या माजोरपणाला अधोरेखित करणारी आणि सत्तेच्या धर्माविषयी नव्यानं काही सांगू पाहणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सत्ता धर्म. सत्तेच्या माजाला मुजोरीची जोड असते, आजकाल ती जास्तच दिसू लागलेली आहे. म्हणून सत्तेच्या माजाला मुजोरीची जोड असते आणि जनतेलाच कोलण्याची सत्तेला खोड असते, जनतेलाच कोलण्याची सत्तेला खोड असते, सत्तेला खोड असते. ज्यांच्यामुळे आपण सत्ताधारी झालो त्या सामान्य मतदाराला, त्या सामान्य जनतेला कोलण्याचं काम सत्ता करते आणि तेच अधोरेखित करणार हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. सत्तेच्या माजाला मुजोरीची जोड असते, सत्तेच्या माजाला मुजोरीची जोड असते आणि जनतेलाच कोलण्याची सत्तेला खोड असते, जनतेलाच कोलण्याची सत्तेला खोड असते, सत्तेला खोड असते. मग ही मुजोरी असते तरी कशी? सत्ताधाऱ्यांमध्ये दिसलेली मुजोरी अधोरेखित करणार सदरेखील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कुणाची मुजोरी उघड, कुणाची मुजोरी उघड, कुणाची गुपरी असते न दिसणारी. कुणाची मुजोरी उघड, कुणाची मुजोरी गुपरी असते. सत्ता जेवढी मुजोर तेवढीच सत्ता छपरी असते, सत्ता जेवढी मुजोर तेवढीच सत्ता छपरी असते. छपरी म्हणजे वैचारिक दिवाळखोरी. म्हणूनच सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. कुणाची मुजोरी उघड, कुणाची गुपरी असते, कुणाची मुजोरी उघड, कुणाची गुपरी असते. सत्ता जेवढी मुजोर तेवढीच सत्ता छपरी असते, सत्ता जेवढी मुजोर तेवढीच सत्ता छपरी असते, तेवढीच सत्ता छपरी असते.
सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, सत्तेमध्ये मुजोरी का येते, तिचा माजोरपणा दिवसेंदिवस जनतेला का दिसतो आणि ती जनतेला का जुमानत नाही, याच्यावरती प्रकाश टाकण्याचं काम सदरील वात्रटिकेच्या तिसऱ्या कडव्यात. सत्ता जेवढी मुरत जाते, सत्ता जेवढी मुरत जाते तेवढी डोक्यात शिरत जाते. सत्ता जेवढी मुरत जाते तेवढी डोक्यात शिरत जाते आणि मोठमोठ्या सत्ताधाऱ्यांना सत्ता पुरून उरत जाते. मोठमोठ्या सत्ताधाऱ्यांना सत्ता पुरून उरत जाते, सत्ता पुरून उरत जाते. ह्या सत्तेनं भल्या भल्यांना मातीत मिसळलेलं आहे, त्यांचं सिंहासन गडगडायला लावलेलं आहे आणि त्यांना घरी बसवलेलं आहे. हे सत्य सांगणारं हे शेवटचं कडवं पुन्हा एकदा. सत्ता जेवढी मुरत जाते तेवढी डोक्यात शिरत जाते. सत्ता जेवढी मुरत जाते तेवढी डोक्यात शिरत जाते आणि मोठमोठ्या सत्ताधाऱ्यांना सत्ता पुरून उरत जाते. मोठमोठ्या सत्ताधाऱ्यांना सत्ता पुरून उरत जाते, सत्ता पुरून उरत जाते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सत्ता धर्म.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.